अजून एक महत्त्वाची बातमी आहे. पुण्यामध्ये शिवसेना उबाठा पक्षाकडून एकला चलोची तयारी सुरू झालेली आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीकरता सगळ्या एक्केचाळीस प्रभागांमध्ये उमेदवारांचे अर्ज ठाकरेंच्या सेनेकडून भरून घेतले जाणार आहेत. पुण्यामध्ये मनसेसोबत युती आणि महाविकास आघाडीसाठी कोणतीही हालचाल होत नसल्यानं शिवसेना उबाठाकडून एकट्यानं लढण्याची तयारी सुरू करण्यात आली आहे. आघाडी किंवा युती न झाल्यास ठाकरेंची शिवसेना सगळ्या एकशे पासष्ट जागांवर निवडणूक लढणार आहे. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे यांना विचारूया. वैभव, काय अधिक सांगता येईल या बातमी संदर्भात?
सुवर्णा, पुण्यामध्ये महाविकास आघाडी आणि शिवसेना एकत्र लढतील, शिवसेना मनसेची युती होईल अशा बऱ्याच चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होत्या.
हम्म हम्म
शिवसेनेचे उपनेते जे आहेत वसंत मोरे, त्यांनी अगदी जाहीर आम्ही महाविकास आघाडीसोबत जाणार असल्याचं जाहीर केलेलं होतं. मात्र एकीकडे शिवसेना आणि मनसेच्या युती संदर्भात वरिष्ठांकडून आदेश नाही असं मनसेचे स्थानिक नेते शिवसेनेच्या नेत्यांना सांगतायत. दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी या एकत्र येण्याच्या चर्चा ज्या आहेत त्या जोरात आहेत. या अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेनं नेमकं काय करायचं म्हणून शिवसेनेनं शिवसेनेचा स्थानिक गट जो आहे, शिवसेना उबाठाचा जो जी स्थानिक कार्यकारिणी आहे त्यांनी निर्णय घेतलाय आणि सगळ्या एकशे पासष्ट जागांवरती उमेदवार उभे करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. एका अर्थानं हे दबावतंत्र म्हटलं जाऊ शकतं इतर पक्षांवरती किंवा मनसेवर सुद्धा. आघाडी करण्यासंदर्भातले चर्चा ज्या आहेत त्या सुरू होत नसल्यामुळे सगळ्या जागांवरचे फॉर्म जे आहेत ते इच्छुकांची यादी जी आहे, इच्छुकांची नावं मागवली जाणार आहेत अशी भूमिका शिवसेना उबाठानं घेतली आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे इतर पक्षांवरती दबाव निर्माण होईल आणि आघाडीच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू होतील अशी अपेक्षा त्यांच्याकडून आहे. मात्र दुसरीकडे आपण पूर्ण ताकदीनं या सगळ्या जागा लढाईसाठी तयार आहोत असा मेसेजही ते सोबतच्या आणि विरोधी पक्षांना देण्यात यशस्वी ठरलेत, कारण अशी जाहीर भूमिका घेणारा शिवसेना हा पहिला पक्ष ठरला.
नक्की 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 धन्यवाद माहिती दिल्याबद्दल वैभव.